कसं वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? गारगार.
की सगळ्यात टफ पार्ट कोथळदरा आहे.
कोथळदऱ्याला जायचं असेल ना,
आणि पाठीमागे माकडांचा आवाज येत होता. आपल्या डोगेश गँगवर अटॅक झालेला वाटतं. लगभग वीस फुटाची भिंत उभी राहिली. सकाळी साडेपाचला सुरुवात केलेली, डायरेक्ट पावणे सातला इथं आलो आहे. न this is today's victory for us. Bye bye. Good. Sir direct me Lonavala railway स्टेशनला कसं काय, तर विषय असा आहे की आज मी कामावर होतो आणि जॅकीदादाचा कॉल आला चार वाजता की बाबा आपल्याला रेकी मोहिमेसाठी जायचं आहे. फक्त तिघंजण आहेत आणि रूट कसा आहे काय मला आय अजिबात आयडिया नाही आहे. बोललेले आहेत की लोणावळा स्टेशनला येऊन थांबायचं आहे. सो कशी बशी करून साडेनऊला कल्याणवरनं ट्रेन पकडली नागरकॉईल. एवढी प्रचंड गर्दी, त्या गर्दीतनं थेट लोणावळा स्टेशन. हे हे दोन दिवस जे असणार आहेत अतिशय उत्कृष्ट असणार आहे, कारण की ऑफबीट ट्रेक आहे आणि तिघं म्हटल्यावर फुल मजा, जे आपल्याला मनाला येईल ते करायचं. सो सुप्रभात मित्रमंडळी, आता वाजलेले आहेत साडेपाच. पाचचा निघायचा प्लॅन होता, आत्ता निघालो आहे. आणि ओळख हे आत्ताच करून देतो, नंतर करेल परत नीट उजेडात. हा स्वप्नील दादा.
हॅलो.
आणि आपले मेन मेंबर पी बी एचे जॅकी दादा.
नमस्कार.
आता इथून आपला ट्रेक चालू होणार आहे, कारण की विषय असा आहे, सॉरी काल रात्री खूप लेट झाला. एक दहाला आम्ही लोणावळा स्टेशनला होतो, तिथून मग येता येता इकडे जवळपास दीड दोन झाला. त्याच्यानंतर झोपलो वगैरे टेंट वगैरे लावून. आणि वातावरण तुम्ही पाहू शकता, लोणावळ्यात नेहमी येतो, नेहमी असंच असतं. सो जसं उजेड होईल तसं व्हिडिओ बनवण्यात मला पॉईंट वाटतो. आत्ता तर काय बनवणार नाही, कारण की सगळीकडे काळोख आहे. डी जे आयमध्ये पण रेकॉर्ड नाही होणार, ह्याच्यात पण नाही होणार. सो भेटूया उजेडात.
दोन एक्सेप्ट आलं देऊ शकत नाही.
सो आता वाजलेले आहेत सात पाच आणि फ्रेश होऊन जरा नाश्ता वगैरे केलेला आहे. आणि तुम्हाला आता मी प्रॉपर तुम्हाला ओळख करून देतो. आपल्यासोबत असलेले दोन मेंबर आहेत त्यांचा, आणि एक म्हणजे आपले लीडरच आहेत त्यांचा, आणि एक I I T N आहे जे की स्वप्नील दादा.
नमस्कार.
आणि तुमची ओळख करून द्या, तुम्ही काय करता काय नाही करत सगळं सांगा.
हम्म. हा, ओके ओके. तर माझं नाव स्वप्नील आहे. अ, मी आता I I T बॉम्बेला आहे आणि आता फोर्थ इयरला आहे आणि एरोस्पेस इंजिनिअरिंग करतोय. आणि आता कौशल दादा आणि जाके दादासोबत ट्रेकला आलेलो आहे. तर आता मस्त एन्जॉय करूया आणि चला पुढचा बघूया अजून.
आणि हे आपले जगी दादा,
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, सुप्रभात. आता लंच, सॉरी, आता आम्ही छोटासा ब्रेक घेतला होता, ब्रेकफास्ट झालेला आमचा आणि पाऊस चालू आहे, बघू शकता तुम्ही पाठीमागे धुकं, वातावरण एकदम आल्हाददायक वातावरण झालं.
ब्रेकफास्ट झालेला आहे. आणि आता आपण आहे ना कुठल्या आपला हा पॉईंट काय आहे,
शिवकालीन बारव आहे.
शिवकालीन बारावाही तिथे पोचलो. इथे जे पाण्याचं टाकं आहे ते शिवकालीन आहे.
हां,
सो इथलं ते एक खासियत आहे.
आणि आंबेनेरी घाट, आंबेनेरी घाट आपला इकडं इकडनंच कार हां कार्तब खान उतरले.
आणि आंबेनळी घाट तिथे आहे. जी शिवकालीन पाण्याचं टाकं बोललो ना ते आपलं हेच आहे. हे हे शिवकालीन टाकं आहे पाण्याचं. आणि इथे जे दगडांवरचे कामं आहेत ना ते पण आपल्याला दिसून येतं. खूप पुरातन आहे, खूप अगोदरचं आहे. हे पाहू शकता, दगडावरचं काम पाहू शकता. आणि शक्यतो अशी दगडं समजून येतात की बाबा किती जुनी असतात, काय असतात. सो आणि जॅकी दादा सांगेल की इथला ॲक्च्युअल ह्या घाटवाटीचा इतिहास काय आहे, काय
अं, जसं आपल्याला उंबरखिंड त्याचा लढा माहीत असेल तर कार्तलब खान जेव्हा पुण्यातून कोकणामध्ये उतरला होता त्यावेळेला ह्या आंबेनळी घाटाने तो खाली उतरला होता कुरुंडाच्या, तर तोच हा घाट वाटे. आणि ते आपण ऐतिहासिक बारव बघितली तर त्याच्यावरनं आपल्याला घाटाच्या ज्या खाणाखुणा आहेत ऐतिहासिक त्या समजतात. इथूनच खाली तो कोकणामध्ये उतरला आणि तिकडे महाराजांनी गनिमी कावेने त्याच्या बलाढ्य सैन्याला कसं हरवलं त्याचं एक उदाहरण खाली उंबरखिंड्याचं एक स्मारक आहे महाराजांचं, असा एक ट्रेक होतो. आता आम्ही जरा वेगळ्या वाटेने चाललोय. आमचा आजचा ट्रेक असेल पाचटाकी, डोलकणा आणि कोथळदरा अशा तीन घाटवाटा आम्ही एक्सप्लोर करतोय आज. धन्यवाद.
आयुष्यातले सगळे जुगाड लावताना आमचे ट्रेक लीडर मोबाईलवर पाणी पडू नये म्हणून घेतली जाणारी ही काळजी आणि भिजवून न भिजलेले आम्ही, अशी गोष्ट आहे. म्हणजे पूर्ण ओले चिंब आहे तरी आम्हाला प्रिटेंड करायचे की आम्ही भिजलो नाही आहे. <laughs> ही खासियत आहे. आणि पाठीमागचा हे बघू शकता, अशक्य सुंदर असा हा सह्याद्री, त्याच्यातलंच एक हे दृश्य आहे. म्हणजे इथं असं वाटत होतं की पहिले फक्त ढग आहेत, त्या ढगापाठी एवढे मोठी भिंत असेल कोणी विचार नव्हता केला. आम्ही नाही करत तरी सांगतोय, सांगायचं तात्पर्य असंच टाइमपास, काय करणार.
आयुष्याची खरी मजा आम्ही घेतोय, तुम्ही घ्या आणि घेत राहा असंच म्हणेल. आणि इथेच मी माझे दोन शब्द संपवून मला बहुमतानी <laughs> विजयी करा. कळलं? बहुमत म्हणजे सबस्क्राईब करा, मेन गोष्ट ती आहे, सबस्क्राईब के.
आमचं बहुमत म्हणजे सबस्क्राईब असतं
हां, आम्ही नेते मंडळी नाही आहोत.
आणि ए- एक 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 मत आमच्यासाठी मॅटर मॅटर करतं.
हां, सो आम्हाला पैशाची हव नाही, पण प्रेमाची हव आहे. सो बघा तेवढं जमलं तर, आवडलं तर, अशी गोष्ट आहे. देखो एक ऐसी कायनात है, जिधर हम खड़े थे उधर बारिश थी, उधर से बाहर आ गए. सुका आहे म्हणजे खाली फुकट भिजलोय आम्ही.
तसं काय भिजायलाच गेलो होतो तिथं आपण.
हम्म. नेक्स्ट स्टॉपला आपण आलेलो आहे. इथे एक पुरातन असं पाण्याचं टाक आहे आणि अतिशय उत्कृष्ट आहे. आणि ह्याच्यात जे बघून कळतंय आपल्याला की खूप जुनं आहे. ह्याचं जे टेक्स्चर आहे खूप जुनं आहे. आणि पाठीमागेच आम्हाला एक बैलांचा कळप लागलेला, बघून हातात आलेली सगळी जीव, अक्का जीव. आमच्या तिघांव्यतिरिक्त कोण नाही इथे. असं वाटतं आम्ही लास्ट ऑफ अस असा वाला विषय सर्च करतो आयुष्यात आम्हाला पुढचं काय वाटचाल करायचं त्याचा शोध घ्यायचा प्रयत्न चाललाय आमचा, असं वाटतंय. आजूबाजूला कोण नाही म्हणून सांगतो, पॉइंट ब्रेक ॲडव्हेंचर बरोबर ट्रेक करा, हा फील मस्त येईल तुम्हाला. तुम्ही एकट्यात मस्त मज्जा चालली आहे, कोणाचं घेणं देणं नाही, कोण आपल्याला बघत नाही, आपण कोणाला बघत नाही. फक्त जे आपलं मोटिव्ह आहे, हे जे आपला जो इतिहास आहे तो बघायचा मोटिव्ह, ते पूर्णपणे वसूल, पैसा वसूल आहे. तुम्हाला असं वाटत असेल दोन हजार रुपये देत आहे, चार हजार रुपये देत आहे, नाही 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 नाही, पण इथं येऊन जे तुम्ही सुख घेताय ते दहा हजाराच्या बरोबर आहे. सो दोन हजार तीन हजाराला लावा चुना आणि इकडे या. हबीबी welcome to Sahyadri, या माझ्या परत. काय बोलता I I T N भाऊ?
हम्म, एक नंबर, एक नंबर. ऑबी ट्रेक पाहिजे असेल तर फक्त पॉईंट ब्रेक ॲडव्हेंचर्स असे ऑबी ट्रेक भेटतील तुम्हाला. आणि आता आम्ही फक्त दादा दादा जसं म्हटलं की फक्त तिघच जण आहे, मस्त एक नंबर, फक्त आम्हीच आहे. असा काही गर्दी नाही, काय नाही, एकदम शांत. आता पक्ष्यांचे असे कानाला असे आवाज येतात, असं असं वाटतं की बॅकग्राऊंड म्युझिक लावलंय पक्ष्याने आमच्या वेलकमसाठी.
आणि हे फक्त ह्या माणसामुळे, हा जो माणूस दिसतोय ह्याच्या हे सगळं करण्यापाठी खूप अथूट परिश्रम घेणारा माणूस हा.
इथं आपल्याला घर लागलेलं आहे, म्हणजे आपण बरोबर रस्त्यावर आहे असा अनुमान बांधत आमचे ट्रेक लीडर पुढच्या वाटचालीस रुजू झालेले आहेत.
हा, हिंदू
इंदवर, इंदवर, इंदवर ना आई? इंदवर ना म्हणालात ना?
पुढं पण जाते का अजून? पुढं पण आहे का? हा का? आम्ही चाललो होतो मानगावला.
आय एवढं स्ट्रगल करतोय, हीच मजा घ्यायला आलेलो, पण मजा घेतोय. वाटा चुकतोय, परत गावतात वाटा. म्हणजे विषय कसा आहे आमचा, साल्टी गेली तरी चालतील, रुतबा घटला नाही पाहिजे. इथे आपण
वरतीच जात होतो कोणाचं?
इथे आपण शेडगे पठारापर्यंत पोचलेलो आहे आणि आपण वार्तालाप करताना इथल्या स्थानिकांशी.
त्या टाक्याच्या पुढचं. टाके इकडे पुढेच आहे ना? टाक्या पाच टाक्या रस्त्यात लागतील ना मला. अजून अजून वस्ते का अशा पुढे आहेत का रस्त्याला?
फायनली आपण आता पाच टाकेच्या इथे पोचलेलो आहे. पाठी पाहू शकता देवाचं आहे आणि इकडे पाठीमागे पाण्याची टाकी आहेत. इथं आत्ताच गुरं वगैरे चरून वगैरे गेलेली आहेत, कारण की हे पाच पाण्याची टाकी आहेत आणि हे जरा बुजवून ठेवलेले आहे, कारण की ग्रामस्थांनी इथल्या काही स्थानिक रहिवाशांनी बुजवून ठेवलेले आहे. काही हे देवाचंच ठिकाण आहे, इथे ह्यांना पूजलं जातं त्या टाक्यांना सुद्धा. सो हे देवस्थान एक आहे आणि तिथे एक तुम्ही पाठीमागे पाहिलं त्या साईडला तिथे एक देवाचं एक छोटंसं असं मंदिर टाईपच आहे. आणि हे आमचे डॉगेश. पाच टाकेच्या पुढे आलो आणि लगेच इथे एक ही दरी दिसते, पाहू शकता किती खोल आहे. आणि इथे जे बाजूला जे दरी लगत जी फुलं आलेली आहेत बहारदार, नेक्स्ट लेवल, म्हणजे बघण्याजोग आहे. पाहू शकता ही जी फुलं आहेत बघा ना, किती मस्त आहेत, रानटी फुलं आहेत, पण निसर्गाला त्याचा एक वेगळा टच आहे दिला आहे त्यांनी सौं सौंदर्यतेला. सो मज्जा आहे, प्रत्येक गोष्टी मजा आहे. ऑफबीट ट्रेक आणि ही ॲक्च्युली मोहीम ह्यासाठी आहे की पुढच्या आठवड्यात ट्रेक अरेंज करणार आहे दादा. सो ह्याचा एक स्टडी करायला आजचा हा ट्रेक आहे आणि हा ट्रेल आहे, म्हणजे दोन दिवसाचा आहे, आजचा आणि उद्याचा. जी घाटवाट ट्रेक जो आहे टोटल दोन दिवसाचा आहे. तर ह्याचा अभ्यास करण्यासाठी आम्ही खास इथे आलो आहे. म्हणजे रस्ते कसे आहेत, काय आहेत, कुठून कसा जातो रस्ता, ही माहिती करायची होती. आणि आम्ही आज तिघंही ते काम चाललेलं आहे. खास करून मुख्यतः दादाचं मॅपिंग चाललेली आहे की बाबा कुठून रस्ता चांगला आहे आणि इझी आहे असं. आणि हा एक्सपिरियन्स पण खूप नवा आहे माझ्यासाठी, कारण की हे प्रोफेशनलिझममध्ये मला काय आयडिया नाही कसं असतं काय असतं. ह्याच्या अगोदर जिथे वाट दिसेल तिथं चालणारा मी आज काही ह्या इंडस्ट्रीमध्ये पण संकल्पना आहेत त्या जाणून घेतो आहे आणि त्याचाही मला नक्कीच पुढे मला खूप फायदा होणार आहे. आणि सगळ्या गोष्टी माहिती करून घेणं हे आपलं आवडतं काम आहे, सो तेच करतो आहे. चांगलं आहे. पाठीमागचा व्ह्यू बघा, अतिशय सुंदर.
Bye bye, see you, tata. मिलते हैं हमारे नेक्स्ट वीडियो में. Bye bye, see you, tata.